चला तर मंडळी, आजचा हा जबरदस्त युनिक नाश्ता आहे. डोसे तर खूप प्रकारचे यूट्यूबवर आहेत. हा एकदम चटपटा, मजेदार, क्रिस्पी आणि डिझाईनचा आजचा हा डोसा बनणार आहे. एकदम सोप्या पद्धतीचा आहे, काहीच वेळ लागत नाही. एका दिवसाआधी हा जर तयारी केली की हा सकाळी दुसऱ्या दिवशी नाश्ता आपण झटपट बनवून खाऊ शकतो, असा हा नाश्ता आहे. एकदम मजेदार, चटपटा, एकदम युनिक. तर एंडपर्यंत पाहत राहा, तुम्हाला सुद्धा बनवायलाही आवडेल आणि खायला सुद्धा आवडेल. हा एकदम मी सोप्या पद्धतीचे नाश्ते तुम्हाला दाखवत असते किंवा जेवणसुद्धा बनवते तर एकदम सोप्या पद्धतीची. तर स्किप बिलकुल करू नका, कारण की मीही तुम्हाला काहीच इथं मिस्टेक दाखवत नाही, पूर्णपणे इथे कंटिन्यू दाखवत राहते. त्याच्यामुळं तुम्हीसुद्धा इथे कंटिन्यू पाहत राहा, तुम्हालासुद्धा हा एकदम क्रिस्पी चटपटा नाश्ता पाहायला मिळेल आणि खायलासुद्धा मिळेल. असाच बनवून जर बघितला की तुम्हाला स्वतः इथला आनंद होईल की मी हा एकदम युनिक नाश्ता कसा काय बनवला. तर चला मंडळी, चॅनलला नवीन असाल माझ्या तर please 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 like share subscribe करणं विसरू नका. तर हा तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ कोणत्याही क्वालिटीचा इथं चालेल, बारीक मोठा छोटा जसा तुम्ही नेहमी वापरता तो सुद्धा इथं तुम्ही यूज करू शकता. तर मी इथे घेणार आहे दोन भरून कप तांदूळ आणि इथे हे मेथीचे दाणे घ्यायचे आपल्याला, एक टीस्पून किंवा दीड टीस्पून घेतला तरी चालेल. तर इथं घेतलेली आहे मी हरभऱ्याची डाळ, हे घेतलेली आहे पन्नास ग्रॅम आणि हे दोन टीस्पून मेथीची घेतलेली आहे आणि हे उडदाची डाळ आणि हे शंभर ग्रॅम उडदाची डाळ, पन्नास ग्रॅम इथं हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि दोन कप म्हणजेच अर्धा किलो तांदूळ घ्यायचे आहे आपल्याला. हे चांगले निवडून किंवा असेच सुद्धा तुम्ही उडदाची काळी जे डाळ राहते ते सुद्धा वापरू शकता. तर मी इथे दोन कप भरून घेणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे. मोठ्या भांड्यामध्ये सर्व इथं डाळ, इथं हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ आणि तांदूळ हा तिन्ही चारी आपल्याला एकत्र करून घ्यायची आहे. आता तांदळाची क्वांटिटी, डाळीची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं कमी जास्त करू शकता. तर हे आपल्याला दोन कप म्हणजे इथे अर्धा किलो आहे, कोणत्याही मापाचं घेऊ शकता. चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन तीन पाण्याने आणि इथं आपल्याला पाच ते सहा घंटे भिजवत आणि म्हणजेच आपण सकाळी जर हे प्रोसिजर केली की संध्या संध्याकाळी वाटून घ्यायचं. तर तुमच्याजवळ वेळ असेल तर ही नक्की प्रोसिजर करायची. इन्स्टंट काहीच बनवायचा नाही डोसा, त्याच्यामुळे तुटतो डोसा, त्याच्यामुळे एका दिवसाच्या आधी तयारी करायची, कोणताही डोसा असो. चला तर आता ही डाळ आपल्याला सकाळची मी हे दहा वाजता डाळ भिजवत घालत आहे तांदूळ, तर संध्याकाळी काढून घ्यायची आहे. तर मी सकाळी हे भिजू घातलेली होती डाळ आणि चांगली इथं भिजल्या गेलेली आहे तांदूळ डाळ, पाहू शकता तुम्ही. सहा ते सात घंटे विराला मस्त भिजू द्यायचे, चांगले इथं मस्त नरम होऊन जातात.
तर आता आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि चांगलं वाटून घ्यायचं आहे आपल्याला, पाहू शकता तुम्ही. तर ही पाणी जर स्वच्छ असेल तर तुम्ही पाण्याचा वापरसुद्धा करू शकता, कारण की याच्यामध्ये डाळ आपण पहिल्यांदा धुवून घेतलेली होती, त्याच्यामुळे आपल्याला हे पाणी वापरू शकतो आपण. चांगलं पिण्याचं जे पाणी राहते त्याच पाण्यामध्ये भिजू घातलेलं होतं. तर बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही, मस्त मी इथं वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीक घ्यायचं आहे आपल्याला वाटून. आता त्याच भांड्यामध्ये, मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशाच पद्धतीनं पूर्ण इथं तांदूळ डाळ वाटून घ्यायची आहे. आता दोन मी इथं स्टेपमध्ये केलेले आहे, दोन तीन स्टेप होऊ शकतात. बारीक वाटून घ्यायचं आहे, आता घट्टच ठेवायचं आहे. तर हे तिसरी स्टेपमध्ये मी पूर्ण वाटून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर हे चांगलं मोठंच भांडं हवं आपल्याला, एकदम मॅरिनेटसाठी आपण इथं ठेवणार आहे. चांगलं इथं फॉर्मेट होऊन जातो. तर अशाच पद्धतीनं सर्वच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी सर्व इथं पॉटमध्ये वाटून घेतलेलं आहे, पाहू शकता. कमी कमी याच्यामध्येच वाटून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं चांगलं इथं आपल्याला बारीक वाटून घेता येतं. एकदम जर आपण सर्व तांदूळ डाळ इथं घातली की चांगलं पद्धतीने वाटल्या जात नाही. तर मी इथे चार ते पाच पॉट इथं वाटून घेतलेले आहे, तर पाहू शकता तुम्ही. तर आता पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आपल्याला, इथे चांगलं इथं फिरून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त इथं क्रीमसारखं बॅटर तुम्हाला हलकं फुलकं दिसत असेल तर पाहू शकता. आता दिवसभर तर आपण डाळ वाटू भिजू घातली होती, आता रात्रभर इथे आपल्याला फॉर्मेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथं चांगलं गरम जाग्यावरच ठेवायचं आहे, काहीच आपल्याला इथं करायचं नाही, मीठ वगैरे घालायचं नाही. तर आता रात्रभर इथं झाकून ठेवायचं आहे, सकाळी बघू आता. आता हे सकाळचे साडेआठ वाजलेले आहे आणि चांगलं इथे डाळ तांदूळ फुलले गेलेले आहे. मी तुम्हाला दाखवते, एकदम मस्त जाळीदार परफेक्ट इथं फॉर्मेट झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. एकदम इथं डब्बल इथं बॅटर फुलले गेलेलं आहे, काहीच मीठ वगैरे सोडा टाकायची गरज नाही आहे. आता थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, पतलं इथं डोसा वगैरे आपण बनवतो तशा पद्धतीचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं फिरून घ्यायचं. तर मी जास्त पाणी घालणार नाही, आपल्याला जेवढं पातळ हवं तेवढं डोसा बनवायसाठी तेवढं आपण इथं पातळ करायचं. तर हे बघू शकता तुम्ही, मस्त इथं हलकं फुलकं बॅटर आणि एकदम परफेक्ट एकदम क्रीमसारखं तुम्हाला बॅटर दिसत असेल. मेथीच्या दाण्यामुळं मस्त इथं चविष्ट असा डोसा डोसा बनतो. तर तुम्ही मेथीचे दाणे वगैरे टाकून बघा, जास्त नाही. तर हा परफेक्ट डोसा बनवण्यासाठी तयार झालेला आहे. आता याच्यासाठी आपल्याला चटणी बनवायची आहे. आता इथे कोणतीही चटणी तुम्ही बनवू शकता. मी इथे ओल्या नारळाची चटणी बनवणार आहे. चांगलं इथे मी काप केलेलं आहे, एक कप नारळ घ्यायचा आहे, एक हिरवी मिरची घालायची आहे, आणि इथे आपल्याला घालायचं आहे साखर. साखर तुमच्या आवडीनुसार, मला जास्त साखर आवडते तर थोडासा इथं आपल्याला घालायचा आहे कोथिंबीर. इथे जास्तही घातलं तरी चालते, पुदिना वगैरे असेल ते सुद्धा घालू शकता तुम्ही. तर इथं दही घालायचं आहे आपल्याला, एक भरून ख मस्त इथं आंबट दही घालायचं आहे. मस्त खट्टा मिठ्ठा इथं द दहीची जे चटणी आहे आपल्याला नारळाची ती परफेक्ट बनते. तर हे बघा मस्त इथं एकदम परफेक्ट आपली चटणी तयार झालेली आहे. तर एका वाटीमध्ये काढून घ्यायची आणि चांगला याला तडका लावायचा आहे आता आपल्याला जबरदस्त. तर इथं ऑइल गरम केलेलं आहे मी. तर इथं सर्वात आधी घालायचं आहे आपल्याला कढीपत्ता, इथं मोहरी जिरं घालायचं आहे आपल्याला. चांगलं इथं खरपूस भाजून घ्यायचं आहे. हिरवी लाल मिरची डेकोरेटसाठी तुम्ही घालू शकता. तर चांगलं फिरून घ्यायचं आहे इथे, एकदम मस्त गरमागरम आहे हे ऑइल. आता याच्यावर आपल्याला टाकून द्यायचं आहे. जबरदस्त लागते ही चटणी खायला, तुम्ही नक्की बनवून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. हे बघा मस्त जबरदस्त इथे तडकासुद्धा झालेला आहे तयार आणि एकदम टेस्टी चटणीसुद्धा बनवलेली आहे आपण. मस्त तोंडाला पाणीसुद्धा सुटलेलं आहे की कव्वा हा डोसा बनतो आणि कधी खायचं. तर थोडंसं मी इथे डेकोरेटसाठी कोथिंबीर घातलेलं आहे. तर इथे मी आलूची चटणीसुद्धा बनवून तयार केलेली आहे. आता सर्वांनाच आलूची चटणी बनवता येते, त्याच्यामुळं मी इथे नाही दाखवलेली. ही मस्त आपली खमंग इथं चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर चला आता डोसा आपण बनवायची तयारी करायची आहे. चला तर ही घेतलेली आहे मी ब्रेड सँडविच पॅन. तर इथं कोणताही पॅन घ्या, डिझाईनसाठी आपण हे पॅन घेतलेला आहे, परफेक्ट बनतो. पहिल्यांदा ऑइल टाकायचं, पुसून घ्यायचं, पाणी टाकायचं, पुसून घ्यायचं, चांगलं कडकडीत हा पॅन गरम करायचं, बॅटर टाकायचं आणि चांगलं इथं जेवढा पातळ तुम्हाला हवा तेवढा पातळ इथं करून घ्यायचा आहे डोसा. एकदम परफेक्ट बनतो, काहीच तुटणार नाही, बिलकुल झाकून ठेवायची गरज नाही, काहीच नाही. हा पा मस्त दोन तीन मिनिटात एकदम कुरकुरीत होतो. जेवढा पातळ केला तेवढा लवकर सेकतो. हा पलटून घ्यायचा आहे आपल्याला, थोडंसं याच्यावर ऑइल घालायचं आहे, मस्त पाहू शकता. आता हे डबल आपण इथं फिरून घ्यायचं आहे. आता एका वेळी आपण इकडं चटणी टाकायची आहे. इथं मी टमाटर सॉस घालत आहे एका साईडला, इथं शेजवान चटणीसुद्धा घालू शकता, जे चटणी तुम्हाला आवडत असेल ते. हे बघा मस्त टमाटर सॉस लावून घ्यायचा आहे. कोणतीही चटणी इथे लावली की एकदम जबरदस्त लागतो. हा शेजवान चटणीचा आपण एका साईडला लावून घ्यायची आहे. इथं पिझ्झा सॉस वगैरे सुद्धा तुम्ही लावू शकता, ग्रीन चटणी किंवा रेड चटणी, कोणतीही चटणी तुमच्याजवळ जे चटणी असेल ते. तर इथे जे आलूचं आपण चटणी बनवून तयार केलेली आहे ते लावायची. मस्त एकदम रेस्टॉरंटसारखी किंवा चौपाटीसारखी जशी ते लोक बनता बनवतात बस तशाच पद्धतीची. इथं चाट मसाला किंवा जे तुम्हाला चटणी आवडत असेल मनाप्रमाणे तुमच्या इथे ॲड करू शकता. हा बघा मस्त एकदम डिझाईनचा आपण डोसा तयार केलेला आहे, कुरकुरीत एकदम जबरदस्त. बस तशाच पद्धतीचा आपल्याला ऑइल टाकायचं, पाणी टाकायचं, पुसून घ्यायचं, कडकडीत इथं जे पॅन आहे गरम करायचं, त्याच्यानंतरच आपल्याला बॅटर टाकायचं.
जेवढं आपल्याला हवं तेवढं पातळ इथं तुम्ही बॅटर टाकून चांगलं इथं मोठ्या साईज किंवा छोट्या साईजमध्ये तुम्ही बॅटर टाकू शकता. थोडंसं ऑइल टाकायचं, चांगलं दोन तीन मिनटं इथं वेट करायचं, चांगला कुरकुरीत इथं भाजला गेला की अशी आपल्याला पलटून घ्यायची. एकदम सोपीच पद्धत आहे, काहीच वेळ लागणार नाही. ज्यांना ब-, ज्यांना बनवता येत नाही ते सुद्धा हा असा डोसा बनवून तयार करू शकतात. एकदम मस्त आनंदी वाटतो की आपण डोसा बनवलेला आहे. बस अशाच पद्धतीने मी सर्व डोसे इथं तयार केलेले आहे. शेवटची बॅच आहे, चांगली इथे सहा सात डोसे मी आता सध्या बनवून तयार केलेले आहे. खूप सारं बॅटर आहे, नंतर बनवायचं आहे. जेवढं आपल्याला हवं तेवढं गरमागरम डोसे बनवून तयार करायचे आहे. तर चला गॅस बंद केलेला आहे आणि एका प्लेटमध्ये मस्त चटणी आहे, हे डोसे आहे, हिरवी चटणी, टमाटर सॉस आहे, कोणतीही इथं चटणी किंवा सॉस तुम्ही घेऊ शकता. एकदम जबरदस्त कुरकुरीत, एकदम टेस्टी, चटपटे, मजेदार मसाल्याचे आजचे आपण डोसे तयार केलेले आहे. एकदम डिझाईनमध्ये खूप छान, खायलाही खूप टेस्टी. नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला ही आवडेल. त्याच्यासोबत तुम्ही आलूची चटणी किंवा इथे सांबारसुद्धा बनवून तयार करू शकता. एकदम जबरदस्त लागतात खायलासुद्धा, बनवायलासुद्धा. एकदम मजेदार आजची रेसिपी आहे. कशी वाटली डिझाईनचे डोसे तुम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल ही रेसिपी थोडीशी तर याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.